शाल या लेसनचा सुरुवातीचा भाग आपण या आधीच्या दोन व्हिडिओमध्ये करून पाठवलेला आहे. त्यानंतरचा भाग बघूयात. याच सुमारास मी शनिवार पेठेतील ओंकारेश्वर मंदिराच्या पुलावर बहुधा रोज संध्याकाळी जात असे. तेथील कट्ट्यावर बसणे मला आवडे. एक दिवस काय घडले की कडक थंडीच्या दिवसात एक म्हातारा अशक्त भिक्षेकरी कट्ट्याला लागूनच चिरगुडं टाकून व पांघरून कुडकुडत बसल्याचे मी पाहिले. तर ज्यावेळेस त्यांना भरपूर शाली सत्कारात्मक मिळत गेल्या, त्यांनी त्या आपल्या मित्राकडे ठेवल्या, त्याच्या घरात त्या मावत नव्हत्या, त्याला वापरायला सांगितल्या तोही वापरत नव्हता. मग त्यांनी लेखकांनी त्या गरीब श्रमिकांना त्या वाटणं सुरू केलं आणि त्याच कालावधीमध्ये ते शनिवार पेठेतील ओंकारेश्वराच्या मंदिरात रोज संध्याकाळी जात असत. तर तेथील कट्ट्यावर बसणं त्यांना आवडायचं. कट्टा म्हणजे जो उंच चबुतरा असतो ओटा बांधलेला, त्याच्यावर बसणं त्यांना आवडायचं. तर एक दिवस नेमकं काय घडलं त्याच कालावधीमध्ये जेव्हा ते रोज जायचे तेव्हा, तर कडक थंडीच्या दिवसामध्ये एक म्हातारा अशक्त भिक्षेकरी तिथे त्यांना दिसला आणि तो अंगावर चिरगोटे पांघरून, म्हणजे जे फाटके तुटके कपडे होते ते अंगावर पांघरून घेऊन होता आणि जे घातलेले कपडे होते तेही फाटके तुटकेच होते. अशाप्रमाणे तो थंडीमध्ये कुडकुडत बसल्याचे लेखकांनी बघितले. दुसऱ्या दिवशी मी दोन शाली घेऊन ओंकारेश्वराच्या कट्ट्यावर आलो. तो म्हातारा होताच, त्याला दोन्ही शाली दिल्या. त्याने थरथरत्या हातांनी मला नमस्कार केला. मग लेखकांना असं वाटलं की आपल्याकडे तर भरपूर शाली आहे आणि गरजू लोकांना आपण ते देत आहेत, म्हणजे वाटत आहोत, म्हणून त्यांनी दोन शाली घरून येताना सोबत आणल्या आणि तो म्हातारा रोजच्या प्रमाणे तिथे होताच बसलेला आणि त्यांनी दोन्ही शाली त्या म्हाताऱ्याला दिला. तेव्हा तो अशक्त भिक भिक्षेकरी ह्या उपकारात्मक म्हणजे ह्या व्यक्तीने आपल्यावर उपकार केले आहे म्हणून त्यांनी थरथरत्या हातानेच त्यांना नमस्कार केला लेखकांना. पुढे चार पाच दिवस मला काही कामांमुळे संध्याकाळी उसंत मिळाली नाही. त्यानंतर मी नेहमीप्रमाणे ये जा करीत राहिलो. मग एकदा त्या भिक्षेकरी वृद्धाची आठवण झाली. तो नेहमीप्रमाणे त्या ठिकाणी नव्हताच. तेथील पुलावर चक्कर मारावी म्हणून मी उठलो तर पुलावर व पुलावरून चालू लागलो. तर पुढे चार पाच दिवस काही कामानिमित्त लेखक त्या मंदिरामध्ये जाऊ शकले नाही. त्यांना तसा वेळ मिळाला नाही. उसंत लाभणे म्हणजे वेळ मिळाली नाही. त्यानंतर मात्र लेखकांना जसाही वेळ मिळाला तसे नेहमीप्रमाणे जसे ते रोज जायचे संध्याकाळी त्या मंदिरामध्ये, तसे ते रोज जाणं येणं त्यांनी सुरू केलं. मग त्यांना आधी सुरुवातीला काही आठवण आली नाही जेव्हा त्यांनी सुरू केलं की तो भिकारी आता कुठे असेल, तो ती शाल वापरत असेल का, असं त्यांच्या लक्षात आलं नाही. पण मग काही वेळाने जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांना असं वाटलं की तो कुठे असेल, पण तो नेहमीच्या ठिकाणी तिथे नव्हताच. आणि म्हणून त्यांना त्याला शोधण्याकरिता म्हणून नाही, सहज त्या कट्ट्यावरून त्यांना पुलावरून सहज चालत जावं समोर समोर असं त्यांच्या मनात इच्छा निर्माण झाली लेखकांच्या. आणि म्हणून ते तिथून उठले व त्या पुलावरून ते पुढे चालू लागले. पुलाच्या जवळपास मध्यावर तो भिक्षेकरी म्हातारा दिसला. मी लगबगीने त्याच्याकडे गेलो. पाहतो तो काय, तीच चिरगुटे अंगाखाली व अंगावर, तेच कुरकुरणे, तेच दिनवाणे जिने. मी म्हटले, बाबा तुम्ही मला ओळखले? त्याने नकारार्थी मान हलविले.
त्यांनी त्या भिकाऱ्याला शोधण्याकरता म्हणून ते समोर त्या कट्ट्यावरून चालत गेले नाही, सहज चालावं म्हणून ते चालत गेले. परंतु जसेही ते त्या पुलाच्या मध्यावर पोचले त्यावेळेस त्यांना तो भिकारी तिथे दिसला. आणि जसाही तो भिकारी त्यांना दिसला, लगबगीने म्हणजे एकदम घाईने हे त्या भिकाऱ्याकडे गेले व त्यांना बघितलं तर ते नेहमीप्रमाणे जवळ जाऊन बघतात तर तो जसा फाटके तुटके कपडे घालून आधी बसलेला होता आणि म्हणून याने शाल नेऊन दिल्या, तो तसेच अंगाखाली फाटके तुटके कपडे घालून बसायलाही फाटकं तुटकं, अंगावर घातलेले फाटकं तुटकं, पांघरलेले फाटकं तुटकं अशाप्रमाणे आणि तशाचप्रमाणे थंडीमध्ये कुडकुडत तो बसलेला दिसला. लेखकांनी त्यांना विचारलं, मग ओळखलं का मला? त्यांनी आधी नकारात्मक मान हलवली, म्हणजे त्याला लक्षात राहिलं नाही, एक तर अशक्त होता तो, कमजोर होता आणि त्याला ते आधी लक्षात आलं नाही की हा व्यक्ती कोण असेल. मग लेखकांनीच त्यांना विचारलं, मग मीच म्हटले, बाबा पाच सहा दिवसांपूर्वी मी तुम्हाला दोन शाली दिल्या होत्या, आठवते? यावर म्हातारा खुलला व पुन्हा हात जोडून म्हणाला, हे भल्या माणसा, तुलाही मोठा मॅसनी शाली दिल्या, पण बाबा म्या भिकाऱ्याला शाली कशा शोभतील? यावर जसंही लेखकाने त्याला विचारलं, मला ओळख ओळखलं का? त्यांनी आधी नाही म्हटलं, पण जसंही त्यांनी ओळख सांगितली की मी तु तुला काही दिवसांपूर्वी अशा शाली दिल्या होत्या, ओळखलं का? त्यावेळेस लेखकांनी जेव्हा ओळख करून दिली त्यावेळेस तो म्हातारा थोडासा खुलला, म्हणजे त्याला आठवलं ते सगळं की हो, एका व्यक्तीने मला असं दिलं होतं. आणि परत त्यांनी हात जोडले आणि त्यांनी त्याची त्याला त्यांना एकदम आदर आणि आणि मनामध्ये भाव त्यांचे असे ठेवून आप आपुलकीचे म्हणजे एकदम अशा प्रमाणाचे भाव त्यांचे होते की तू काही खूप खरंच काही मला दिलं वा, उपकार केलं, पण नेमकं माझं आयुष्य आणि तुम्ही दिलेली गोष्ट हे कुठेतरी एक गरज जी होती ती गरज वेगळी, अशाप्रमाणे तो सांगायला लागला की हे भल्या माणसा, तुलाही मोठा मॅसने शाली दिल्या, म्हणजे तू खूप भला माणूस आहेस, मोठा मनाचा माणूस आहेस तू, की तू मला शाली दिल्या, एक सोडून दोन शाली दिल्या ना, त्यामुळे मला मॅसनी म्हणजे मला शाली दिल्या. पण बाबा मी भिकाऱ्याला शाली कशा शोभतील? म्हणजे मी एक तर भिकारी आहे आणि भीक मागताना तो जर भारी भारी शाल अंगावर घेऊन बसेल, एक तर कोणी भीक देणार नाही आणि दुसरं म्हणजे शोभून पण दिसणार नाही भिकाऱ्याला, त्या तो भिकारी वाटणारच नाही. म्हणून तो म्हणतो की मला शाली कशा शोभतील? त्या शोभेपेक्षा पोटाची आग लई वाईट, म्हणजे मला आधी भुकेची माझी गरज आहे, भूक पूर्ण करणे ही माझी गरज आहे. अंगावर मी भारी भारी कपडे घालावं का ही गरज माझी नंतरची, ती आवड म्हणून आहे, पण गरज म्हणून काय आहे तर आधी पोटाला खायला मिळावं जिवंत राहण्याकरता, ही आधी माझी महत्त्वपूर्ण गरज आहे. आणि म्हणून मी काय केल्या, त्या शाली इकल्या, इकल्या म्हणजे विकून टाकल्या आणि दोन तीन दिवस पोटभर जेवण घेतलं. बाबा आमचं हे असलं बिकट जिणं, तुझं लई उपकार आहेत बाबा. म्हणजे आमचं असं जगणं आहे की जी आमची गरज असते ते आम्हाला पूर्ण करावे लागते. आम्हाला शान शौकीन कसं दिसते काय दिसते हे नाही, आम्ही सहन करू शकतो होतो थंडीचा मारा, पण भुकेचा मारा कसा सहन करणार? जिवंत राहायचं असेल तर आम्हाला अन्न पाहिजे आणि म्हणून त्याकरता मला शाली विकण्याची गरज पडली.
शालीची शोभा आणि ऊब व पोटाची आग आणि अन्नाची ऊब. भुकेल्यास अन्न द्यावे, तहानलेल्यास पाणी द्यावे आणि तेही जमले नाही तर अभाग्यांना सन्मानाच्या शाली तरी द्याव्यात. अशा प्रमाणे लेखक म्हणतात की समजा आपल्याला ज्याची जी गरज आहे ते जरी देता नाही आलं, म्हणजे ज्याला भुकेची गरज आहे त्याला अन्न देता आलं पाहिजे, आपल्याला जी गरज आहे ती देता आली पाहिजे, किंवा आणि किंवा ज्याला तहान लागली आहे त्याला पाणी देता आलं पाहिजे. पण ज्याची जी गरज आहे ते आपल्याला देता येईलच असं शक्य नाही आहे. आणि म्हणून जर ज्याची जी गरज आहे, अन्नाची गरज जर अन्नावाल्याला आपल्याला देता येत नाही, पाण्याची गरज पाण्याला नाही, जेही अन अन्य अजून गरजा आहेत ज्यांच्या, की त्या प्रत्येकाच्या गरजा आपण पूर्ण नाही करू शकत. म्हणून त्याच्या गरजेप्रमाणे जरी आपण देऊ शकलो नसेल तरी पण निदान त्याला दुसऱ्या कोणत्या कामातून तो आपली गरज पूर्ण करू शकेल अशा निदान काहीतरी द्यायचं. म्हणजे आपले सन्मान होतात, सन्मानाच्या शाली मिळतात, म्हणजे सन्मान होतात, ते सन्मानात्मक आपण भाव काहीतरी त्यांच्यासाठी जर दिले तर निदान त्यांचं काहीतरी भलं होऊ शकते, अशा रूपात त्यांना म्हणायचं होतं. आणि म्हणून ते म्हणतात की समजा आपल्याला काही नाही जमलं द्यायचं तर निदान अभाग्यांना सन्मानाच्या शाली तरी द्याव्यात. म्हणजे ते अभागी लोक आहेत की त्यांच्या भाग्यात हे सगळं नाही, पण आपल्याला जर सन्मान होतात आपले, तर अशा ज्या चांगल्या आपल्या हातामध्ये काही येतं तर हे जर आपण आपल्यालाच एकट्याला न ठेवता हे जर दुसऱ्यांसाठी वाटून दिलं, दुसऱ्यांसोबत मिळून आपण जर हे केलं तर त्याचंही थोडंसं भलं होते आणि आपल्यालाही मनसोक्त समाधान असं मिळतं, आनंद मिळतो. तर ह्या लेसनवर अजून काही जर तुम्हाला अडचणी असतील, काही प्रश्न असतील तुमच्या मनामध्ये, तर ते तुम्ही कॉमेंट्समधून विचारू शकता.